नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये. आज gajaracha halva बनवणार आहे. बरेच दिवस झाले गाजराचा हलवा बनवायचा होता, तर आज बनवते. आणि माझी जी बनवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा कशी वाटली ते, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लगेच बनवायला सुरुवात करते. इथे मी पाच ते सहा गाजरं घेतलेत. इथे आता सगळी गाजरं स्वच्छ धुवून घेते. इथं गाजरं स्वच्छ धुवून झालेत. आता जी वरची साल आहे ती पातळ पातळ काढून घेते. इथे सगळी गाजरं चांगली किसून घेते. इथे गाजर किसून झालंय. इथे थोडासा खवा किसून घेते. इथे चार पाच काजूचे तुकडे करून घेतलेत. इथे बदामाचे तुकडे करून घेतलेत आणि इथे मनुके घेतलेत. इथे सगळं तयार आहे आपलं. आता लगेच बनवायला सुरुवात करते. इथे गॅस चालू करून कढई ठेवते. इथे थोडंसं तूप टाकते. त्याच्यामध्ये किसलेलं गाजर टाकते. साखर टाकते. इथे दूध टाकते. इथे खवा टाकते. आता सगळीकडून छान असं हलवून घेते. छान असं हलवून झालंय. आता याच्यामध्ये सुकामेवा घालते. मगाशीच दाखवल्याप्रमाणे मी हे काजू, बदाम, जराशी वेलची आणि काही मनुके घेतले ते टाकून घेते आणि परत मस्त एकदा सगळीकडून हलवून घेते.
आता झाकण ठेवते आणि मध्यम आचेवर दहा ते पंधरा मिनटं शिजवून घेते. आणि आता इथे दहा ते पंधरा मिनटं झालेत. आता झाकण काढून घेते आणि मस्त परत एकदा मिक्स करून घेते. गाजरामध्ये खूप पाणी असते म्हणून झाकण न ठेवता परत पंधरा मिनटं शिजवून घेते, म्हणजे आपला हलवा छान असा शिजेल आणि त्याच्यातलं जे पाणी आहे ते निघून जाईल. पाणी निघून गेला का आपला हलवा थोडासा घट्ट आणि मऊ लुसलुशीत होईल. आणि आता इथे मी हा हलवा शिजवून घेतला आहे. तुम्ही बघू शकता त्यातील पाणी सगळं आटलं आहे. आणि इथे आपला gajaracha halva तयार आहे. आता खाण्यासाठी काढून घेते. गाजर मस्त शिजलंय.
कशी वाटली माझी पद्धत गाजराचा हलवा बनवण्याची? आवडली असेल तर लाईक करा आणि काही सांगायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.